नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मानवत येथे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा संवाद दौरा संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून यात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पाथरी विधानसभा लढविण्याच्या जोरदार तयारीत आहेत. यासाठी संवाद दौऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन पेठ मोहल्ला मानवत येथे रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या संवाद दौऱ्याला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. प्रारंभी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे हजरत टिपू सुलतान चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून भव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या स्थळापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट लुकमान बागवान, मुजाहिद खान, हन्नान दुर्राणी, युवा नेते जुनेद खान, तारेक दुर्राणी, हाजी अब्दुल अजीज बागवान, आझम कुरेशी, अब्दुल करीम कुरेशी, मजीद बागवान आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट लुकमान बागवान यांनी केले. नियामत खान मित्र मंडळाच्या वतीने बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार करण्यात आला. मुजाहिद खान यांनी यावेळी मार्गदर्शन केले. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळाल्यास मला विधानसभेत जाण्याची संधी मिळणार आहे, असे प्रतिपादन बाबाजानी दुर्राणी यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख जुबेर यांनी केले, तर आभार राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष बाबाजानी कच्छवे यांनी मानले. या कार्यक्रमास नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मुस्तकीम बेलदार, मानवत, परभणी.